नमस्कार, Jalgaon Garjana Live YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपल्यासोबत आरोग्यदूत म्हणून ओळखले जाणारे अरविंद भाऊ देशमुख तसेच जिल्हा दूध संघाचे संचालक असलेले अरविंद भाऊ देशमुख आपल्यासोबत आहेत. आज रावेर शहरामध्ये ची जबाबदारी ही विधानसभेच्या निवडणुकीची त्यांच्याकडे देण्यात आली होती आणि तेथे भरभरून असं यश त्या ठिकाणी मिळालं आहे. त्या संदर्भात आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
नमस्कार. या उत्तर महाराष्ट्रामध्ये म्हणजे भारतीय जनता पार्टीचा शंभर टक्के स्ट्राईक रेट आहे. माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्यावरती ज्या जागांची जबाबदारी दिली होती त्या संपूर्णच्या संपूर्ण जागा या चांगल्या मताधिक्याने विजय झालेल्या होत्या. जळगाव जिल्ह्यामध्ये अकरापैकी एक जी जागा होती रावेरची, अमोलदादा जावळे, स्वर्गीय हरिभाऊ जावळे ह्या ठिकाणी अगोदर मागच्या पंचवार्षिकमध्ये पराभूत झाले होते. हरिभाऊंचा खूप मोठा विचाराचा वारसा जे आहे कामाचा आणि त्याचाही आम्हाला त्या ठिकाणी फायदा निश्चितपणे मिळाला. मात्र तरीही त्या ठिकाणी गिरीश भाऊंनी सांगितलं होतं की रावेर यावल ही जागा आपल्याला अतिशय महत्त्वाची आहे. हरिभाऊंचे चिरंजीव माननीय अमोलदादा जावळे यांना आपल्याला चांगल्या मतांनी निवडून आणायचं आहे. आणि त्या संबंधित आम्ही जवळजवळ बेचाळीस दिवस त्या ठिकाणी मुक्कामी राहिलो. त्या ठिकाणी यावल आणि फैजपूर असे दोन जे तालुक्याचे गाव आहे ते दोघंच दोघं, तर त्या ठिकाणी मायनस आम्ही मागच्या पंचवार्षिकमध्ये होतो. मागच्या यावल शहरामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टी हरिभाऊ हे तिसऱ्या क्रमांकावर होते. आणि आता यावेळेस जेव्हा संपूर्ण जबाबदारीची धुरा सांभाळली त्यावेळेसच माननीय गिरीश भाऊंना आम्ही सांगितलं होतं की यावल शहरामध्ये सुद्धा आपण एक नंबरचे मतं घेऊ आणि ते घेतले. फैजपूरमध्ये चांगली मतं मिळाली. त्यासोबतच या संपूर्ण रावेर यावल विधानसभेमध्ये विजय हमखास विजय मिळवण्यासाठी आम्ही जवळजवळ एकशे ब्याऐंशी कॉर्नर मिटिंग घेतल्या, छोटे छोटे मिटिंग घेतल्या, दहा वीस पन्नास दोनशे पाचशे अशा लोकांची मिटिंग घेतल्या. मिटिंगला खूप लोकं येतील अशी कधीच अपेक्षा बाळगली नाही. तर म्हणजे एखादा कार्यक्रम म्हणजे, आणि मी एकट्याने नाही घेतल्या, जवळजवळ पंधरा वीस लोकांची आमची टीम होती. त्याच्यामध्ये बरेच म्हणजे सहकार्य होते, त्यांचं नाव पण घेता येईल. हरिभक्त परायण जळकेकर महाराज, डॉक्टर आदेशाम चौधरी, आमचे <clears throat> साखरेचे डॉ डॉक्टर, आमचे मित्र गोरख वाणी, बरेच असे आमचे पदाधिकारी होते की ते प्रत्येक ठिकाणी आम्ही म्हणजे त्या ठिकाणी सभा घ्यायचो, लोकांना कन्व्हिन्स करायचो. चौऱ्याऐंशी हजार नऊशे पासष्ट ह्या मुख्यमंत्री लाडले बहिणी होत्या, त्यांचे मोठ्या प्रमाणात मतं मिळाले. भारतीय जनता पार्टीला सर्व कार्यकर्त्यांना एक संघ केला, एक कार्यकर्त्याचे जोरात बूट बांधून सर्वांना सोबत घेऊन सर्वांना विश्वास घेऊन माननीय गिरीश भाऊंच्या नेतृत्वात तळागाळापर्यंत आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न केला आणि आम्ही त्या ठिकाणी पोहोचलो.
गिरीश भाऊ महाजन सातव्यांदा अ, विजयी झाले आहेत जामनेर विधानसभा मतदारसंघातून आणि त्यांना आता गृहमंत्रीपद मिळणार अशी चर्चा सर्वत्र सुरू आहे. तुम्हाला काय वाटतं?
मान्य गिरीश भाऊ महाजन हे सातव्यांदा विजय झाले. लोकांचा म्हणजे त्यांच्यावर असलेलं प्रेम हे यावेळी दिसून आलं की एकही दिवस गिरीश भाऊ प्रचारात नव्हते, कुठे मोठी सभा त्यांनी घेतली नाही. साधनाताई महाजन यांनी संपूर्ण प्रचाराची ही धुरा सांभाळलेली होती. गावोगावी म्हणजे त्यांनी भेटीगाठी दिल्या आणि गिरीश भाऊ नसताना पण इतके चांगले मतं मिळाले. हे गिरीश भाऊवर असलेलं त्यांचं म्हणजे लोकांचं प्रेम आहे, ते प्रेमात लोकांचं या ठिकाणी आपण बघतो की गिरीश भाऊंचा खूप चांगल्या मतांनी या ठिकाणी विजय झालेला आहे. आपण म्हटले की गृहमंत्री गृहमंत्री भाऊ होत आहेत किंवा ही चर्चा सुरू आहे. मला तरी वाटतं गिरीश भाऊंना जनकल्याणकारी जे काय कुठलं सर्वसामान्य लोकांचा विकास होऊ शकेल असंच खातं गिरीश भाऊ मागतील गृहमंत्री, असे मला नाही वाटत की गिरीश भाऊ गृहमंत्रीसारखं म्हणजे पद निश्चितपणे मोठं आहे, मात्र जनसामान्यांचा विकास होण्यासाठी तेच खातं म्हणजे त्यांच्याकडे त्यांची अपेक्षा असेल. पार्टीने जर त्यांना गृहमंत्रीपद दिलं तर ते निश्चितपणे ते पद सांभाळण्यासाठी सक्षम आहे आणि ते एक त्यांच्या गृहमंत्रीपदाचा सुद्धा एक चांगला ठसा निश्चितपणे महाराष्ट्रावर उमटवतील.
धन्यवाद. अरविंद भाऊ आपल्यासोबत होते. त्यांनी सांगितले की गिरीश भाऊ महाजन यांना अ, जनतेचं कल्याण व्हावं असंच खातं मिळावं.